नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आज जो विषय आहे की पंधरा जूनला माननीय आयुक्त राष्ट्रीय आरोग्य अभियान संचालक यांचं पत्राप्रमाणे आशा कर्मचाऱ्यांचं वयोमर्यादा ही साठ वर्ष राहील आणि त्यानंतर त्यांना मुक्त करण्यात यावं असा प्रकारचं पत्र काढलेलं आहे. या पत्रासंदर्भात लेखी उत्तर आयटकच्या महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेने आयुक्तांना पत्र लिहून याचा आम्ही विचार सांगितलेला आहे की आशा गटप्रवर्तक आशांचं वय हे सेवानिवृत्तीचं पासष्ट वर्ष केलं पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार सातपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू झालं आणि पन्नास शंभर रुपये महिन्यापासून काम करणाऱ्या आशाताईंना आता दोन पैसे मिळायला लागले आणि लगेच तुम्ही त्यांना कामावरून कमी करण्यासंदर्भातला निर्णय घेतायत. तो निर्णय त्वरित थांबवावा आणि वयोमर्यादा पासष्ट वर्ष करावी अशी मागणी आयटकची आहे आणि त्यासाठी आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जे आपल्या अंगणवाडीच्या सेवा करणाऱ्या मदतनीस आहेत त्यांना पासष्ट वर्ष नंतर सेवानिवृत्त केलं जातं. अंशकालीन स्त्री परिचर आरोग्य विभागात ज्या काम करतात त्यांचीसुद्धा वयोमर्यादा ही पासष्ट वर्षाची आहे. तर आशाताईंची सुद्धा सेवानिवृत्तीचं वय हे पासष्ट वर्ष करावं आणि त्याचप्रमाणे सेवानिवृत्त होत असताना त्यांचा सन्मान काहीतरी झाला पाहिजे, त्यांना पेन्शनच्या बाबतचा शासनाने त्वरित निर्णय घ्यावा. त्याचप्रमाणे तोपर्यंत पेन्शनचा निर्णय होत नाही तोपर्यंत ज्या पद्धतीने अंगणवाडीच्या सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि मदतनीसांना एक रकमी मदत केली जाते आणि सन्मान केला जातो त्याच पद्धतीने आशांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक आशांना विनंती करतो, गटप्रवर्तकांना विनंती करतो की स्वतःवर आपण राजीनामा देऊ नये. या संदर्भात आयटक संघटना, कृती समिती पाठपुरावा करत आहेत. आदरणीय आरोग्यमंत्र्यांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहोत. आयुक्त रजेवरती आहेत त्यामुळे भेट होऊ शकली नाही, परंतु राशाच्या कॉर्डिनेटर आदरणीय स्वाती पाटील मॅडम यांना सुद्धा लेखी पत्र देऊन त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केलेली आहे. तरी कोणत्याही ठिकाणी स्वतःहून राजीनामा देऊ नका असं आवाहन सर्व आशाताईंना महाराष्ट्रातील मी करत आहे. या पुढच्या काळात त्यासाठी आपण संघर्ष करणार आहोत आणि वयोमर्यादा पासष्ट वर्ष करा, पेन्शन लागू करा आणि त्यांना सेवानिवृत्त करणार असाल तर त्यांना एक रकमी रक्कम आत्ता तरी तरी त्वरित द्या आणि भविष्यामध्ये पेन्शनचा आणि इतर सेवानियमाचा विचार करा असं आवाहन आम्ही करत आहोत. आणि म्हणून महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हा विषय समजून घेतील, मुख्यमंत्री हा विषय समजून घेतील आणि आशाताई कोरोना योद्ध्यांचा सन्मान नक्कीच करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. येणाऱ्या काळात कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने या प्रश्नावरती पाठपुरावा सुरू केलेला आहे, तो अधिक जोमाने करण्याचा निर्धार आपण करत आहोत. याला सर्व राज्यातल्या आशांनी साथ द्यावी आणि ह्या मागणीसाठी आपण येणाऱ्या काळात संघर्ष जो करू त्याला साथ द्यावी असं आवाहन करीत आहे.